चल ये, चल ये, चला. गुड इव्हनिंग फ्रेंड, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे.
चावी घेतली गाडीची.
गाडीचे नाही, हां, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असता आणि स्वस्त राहा, मस्त आणि मजेत राहा. आणि आता बघा आम्ही कुठं निघालो, रसिका, मी, विरांश आणि ये. चल चला चला चला, या ये लवकर, लिफ्ट आली, ये ये.
त्याला रस्ता नाही आणला, त्याला कळणार कसं दिवाळीत काय असतं, कसं असतं. चल आजी गेली आजी.
अरे तू ये ना.
ये राजा.
अहो, तुम्ही घेणार आहे ना, मग तुम्ही आणायला पाहिजे त्याला.
आमच्यात गोंधळ किती बघा, विरांशचा एवढा गोंधळ आहे. आबा
मी का भेटली मला आता तुझ्याकडे येताना, म्हटले विरांश कुठे आहे?
आम्ही हो.
मी म्हणले विरांश त्याच्या आजीकडे गेलाय.
आता बघा आम्ही विरांशला
अगं झिरोच नाही दाबलं.
काय आणायला जायचं माहिती का? तुम्ही आता हा ब्लॉग मग कळेल तुम्हाला आमचा गोंधळ कसला चाललाय ते, कशासाठी चालू आहे गोंधळ.
लाइटिंग लावायची असेल ना अजून पप्पा का हो?
मी नाही केला म्हणून काय आता दिवाळी इथे
इकडून यायला लागले, चला.
नका देऊ
नाही नाही नाही, मी घेणार.
ओके. औषध दिलंय डॉक्टरांनी.
हा, खोकल्याचं औषध.
आपण मागे बसूया. हा, आजीला पुढे बसू दे, आपण मागे बसू.
औ चला. नाही हा हा हा, ऑलरेडी दिलेलं आहे ग.
आई तू बस, आम्ही मागे बसू. गोड बाळ ग, मला कोलमत नाही ग माझी सुंदरी बाळ.
ऑल <laughs> आबाची गाडी चालली.
दादूला सांगू ना आपण चाललो दादू म्हणून.
ए आबा डाडूला सांगा तुमच्या.
येऊ दे फोन आल्यावर येईलच त्याचं.
हा, मी गाडीवर असेल.
तो काय म्हणला, तुमच्याकडेच येतो म्हणलं डायरेक्ट.
हो का?
हा बर, हा
जायचं घरी नाही तर त्याचं कानाला असतं ते, फोन करून सांगते.
हा सांगतो.
बाई पण यायचीच नाही बघायला. घरी गेलं की औषध घ्यायचा विराज, डॉक्टरांनी आहे औषध घरी.
हो औषध. अगं रसिका, मग ते आणायचं होतं की ग, आहे का?
हा,
बदलून दिलंय का?
मावशी गेली बघ.
हा आम्ही
नाही नाही बदलून नाही. किल्ला किल्ला हा रेडीमेड त्याला पाहिजे, तो मागे लागलाय. मी आईकडे त्याला घ्यायला
अहो आम्हीच म्हणलो होतं.
बसू द्याय ना तो मला.
गेले तर तो दोघं म्हणजे सगळे बाहेरच चालले होते आणायला किल्ला.
<laughs>
मग मी पण आले यांच्यासोबत, थोडा वेळ आहे म्हणून.
चल म्हणलं काय अर्धा तास पण पाऊण तासात येतोस.
हा, मी पप्पाने आई कार मधून. तो बसूच देईना पप्पांना बिलकुल. ते
हा फटाके घ्यायचे बाळाला, बाळाला फटाके घ्यायचे का? चला सिग्नल आहे आता इथे. दिवसात दिवाळी आहे आली आहे वाटते का आता?
2 दिवसात नाही, उद्या दिवाळी आहे.
अगं एकादशी ना उद्या, परवा.
मग उद्या वसुबारस.
उद्या आकाश दिवे लावतात.
मग उद्या वसुबारस आहे,
हा उद्या एकादशी, दोन्ही पण एकदमच आले ना त्याच्यामुळे.
अरे इथे नाही ट्रॅफिकचं लय गोंधळ काय गेला.
म्हणून मी तुम्हाला म्हणलं इथं फार ट्रॅफिक असणार आणि ते धायरी फाट्याला ट्रॅफिक असणार,
नाही
आता तिथं गाड्या लावायला पण जागा नसेल बघ तू.
बघू तर.
त्याच्यामुळेच मी म्हणलं.
याला वारं लागेल म्हणून मी गाडी काढली, नाहीतर मग बरं तू नव्हती ना म्हणून त्याला घेऊन जायचं, मग गाडीच काढू म्हटलं.
म्हणजे सोडून गेला असतं माझ्याकडे नाही.
होय, सोडून दे.
तुला सांगणारच नव्हतो, तुझा फोन आला असता तर सांगणार होतो.
किती ट्रॅफिक आहे विरांश पण तो ट्रॅफिक.
तुला मी आज हे करू का विरांश काही असं गरम गरम घशाला ज्यूस वगैरे?
हा, त्याला तर सूप बीप, सूप बीप नाही तर करा. काय करते? ज्यूस, सूप,
ज्यूस नसतं.
सूप करायचं त्याला. मक्याचं सूप चालतं की ताडे पप्पा आणायचे बघ साधं. किल्ले, आम्ही किल्ल्यासाठी आलो बघ. शिवाजी महाराज वरती बसलेले आहेत म्हणून. चला बघूया आपण आता किती मस्त मस्त किल्ले ते. मिनिट थांब त्याला. हे बघ, छान छान
घोडा नसतो,
कोणता घ्यायचा, कोणता घ्यायचा?
घोडा घेऊया, थांबा ना.
घोडा तिकडे बाबा आहे.
घोडा आहे तो नंतर किल्ला आधी बघायचा, नंतर घोडा घ्यायचा.
आहे बघूया ना त्याला.
हाँ, बाद में ले लेना वो घोड़ा वोड़ा.
कोणता घ्यायचा? हा घ्यायचा का हा घ्यायचा?
छोटा घ्यायचा का हा घ्यायचा?
मोठा घ्यायचा का छोटा घ्यायचा?
कोणतं घ्यायचं?
हा घ्यायचा का हा घ्यायचा?
कोणतं घ्यायचं बघ बरं, लांब ना बघा.
बघ बोल, हा घ्यायचा, हा घ्यायचा का हा घ्यायचा?
अरे
त्यांना विचार कितीच आहे काय काय.
350 मध्ये.
छान आहे ना?
ये 250 घ्यायचा, 250.
हा, हा घेतलाय. हा 200 250. हे बघा घोडा.
हे बघ, हे बघ, टायगर, टायगर
बापरे, सगळं आहे.
पण ते मातीचं आहे विराज, फुटलं ते.
हा हा हा.
ये क्या?
काय घ्यायचं?
शिवाजी महाराज कुठे?
हा काय घोडा घेतला ना
शिवाजी हे कसं उडून करायला.
घेतला.
विराज?
घोडा, घोडा आहे ना, दाखव त्याला घोडा.
ए, घोडा दाखवा.
पॅरोट, पॅरोट पण आहे.
घेतला बघ.
पोपट.
नको घेऊ, थांबते पहिले त्यांना वजन कर.
मातीचा आहे, मातीचा आहे, मातीचा.
मातीचं आहे, पडतं इकडे तिकडे.
पडते बा.
किती झाले?
थांब जरा.
थांब ग.
काय करता नुसते प्राणीच घेता का काय?
नाही घेतात ते व्यवस्थित.
मावळे, मावळे घ्या. हे बघ, हे तोप घेतली ना?
घेतली की तो.
हा, किती झाले?
बस.
हा झाले डझन? 13 द्या ना. 250ला 13 द्या.
ताई, काहीच परवडत नाही हो.
<laughs> एक घ्या ना, जास्त एक घ्या.
एक घ्या.
<laughs> किती छान छान बघ. नीना काय घेतलं? चला चला, हे बघा विरांसाठी आम्ही ना किल्ला घेतला, मावळे घेतले, सगळंच घेतले बघा.
हा ना, मला सकाळी काहीतरी असं झालं हो, तुला पावसाचं 2 तास.
चला आता फायनली आम्ही विरांशला घेतला किल्ला. खुश ना विरांश? खुश झाला का? हॅप्पी झाला का? हॅप्पी झाला? हॅप्पी झाला? <laughs> विरांश हॅप्पी झाला. नंतर विरांश आता ठेवणार. ए राहू दे. सगळे स्टॉल लागलेत बघा फटाक्याचे इथे.
सगळ्या रस्त्याने फटाक्याचे स्टॉल या.
फटाक्यांचे स्टॉल आहे बघ विरांशा, है ना?
बघ ना म्हणून किती. विराज, फटाके आणणार आहे का तू यावेळेस? फटाके यावेळेस उडवशील का?
अगं फक्त झाड होणार उडवून आता.
ताडा इथं डाव्या साईडला थांब, मी ना उतरून.
अगं इथं गाडी लावायचं थांब जरा.
हां
नाही ना, जाऊ
उतरून काय इथं बघितलं मागं पुढं किती कोंबा कोंबी झाली.
हां
काय पानच घ्यायचेत ना आपल्या
जाऊ दे, चल.
हां बर.
तिथून आणून देतो 5 मिनिटात.
अगं इथं सगळं पूजाचं साहित्य आहे बघ ना.
तिथं पूजा भांडार नाही एवढं मोठं. मग
हो बघ ना किती पूजा भांडार हे ते सगळे पूजेचं सामान आता.
ट्रॅफिक म्हणून मी म्हणलं.
तुम्ही नऱ्यात राहायचे ना त्यावेळेस मी इथूनच घेतला होता किल्ला. 500 रुपयाला घेतला होता, मोठा
हो का?
तो 800चा होता म्हणलं तुम्ही.
होता, मोठा 500ला घेतला होता.
हो ग राजा, दुखतंय का?
हो का? हे स्वस्त दिला हो त्यांनी पण.
अगं इथं पण आहे
अगं मोठा होता तो.
हा हा
चांगलं शिवाजी महाराजांच्या गळ्यात हा हे बी टाकून ठेवलं.
हा ना,
म्हणजे त्याला आता कळण्यासाठी आपण घेतलेले
काय झालं? काय झालं?
त्याला कळेल तरी.
की दिवाळीत काय असतं काय नाही.
हा दस रामानी रामानी हा
रामाचं आहे, वनवासावरनं आल्यावर.
मग दसऱ्याला तो विजय झाला म्हणून तो दसरा विजयादशमी झाली.
आले दसऱ्याला. हा दसरा. मग आपण शिवाजी महाराजांचं हे का करतो पण?
मग ते किल्ले गड करतो म्हणजे ते
हा
ए इथं तर
आपण
हो जाऊया.
सोनू, इथं पण किती बघ ना
तुला घरी गेला औषध
तर आहेत बघ ना, मस्त आहेत. आकाश दिवे. हा
उद्या, आता आज लावावे लागतील ना उद्यापासून. ह्यानी होल्डर आले माझ्याकडनं होल्डर.
हे होल्डर पप्पा, होल्डर मिळतं की नाही हो?
मिळतं ना, सगळं मिळतं.
हा
तुम्ही घराच्या बाहेर पडा थोडं म्हणजे मिळेल.
गेलं तिकडे गेलं बघा.
मिनिटं शांत राहा जरा. हो तुझ्या घरी आली की पापा देते. 10 मिनिटं थांब, पापा येईल आपलं घर येईल.
पापा घरी घरी गेले की पाणीच पी.
हा मग घरी गेलो की पाणी दे. सोडा. हलू डुलू नको, जरा शांत बसायचं राजा. शांत बसला ना मग त्रास नाही होत. तुझं जास्त हलणं डुलणं, रात्री पण झोपेत 4 वेळा हलतो विराट, फार त्रास देतो झोपायला, है ना?
हो बाई. फटाके बघा आता गेलं गेलं, नाही तर फटाके आता छान वाजवत होते. आता बघा दिवाळीचे कसे फटाके असतात.
काय बावळट बायका खरं राव, एवढं ट्रॅफिक मधनं पळत आलेत बघ.
हो ना, कसलं डेअरिंग करतात.
भूक लागली का? हा हो आला आला डॅडू आला. घरी आहे, घरी आहे.
त्याला मम्मा आणि डॅडू दोघं पण लागतात बघा.
हो तुझ्या हातात
आणला घोडा आणला, घोडे आणले, सगळं आणलं.
गोडा आणला, मावळे आणले, सगळे आणले म्हणून आम्ही.
ये आतमध्ये चल, ये लवकर आतमध्ये.
बाळा
मला झेंडू.
पडेल.
बाळा बाळा ते आता आता उपयोग.
चला चला चला.
मला बघतोय आला.
आबा किल्ला ठेवून आले म्हणजे.
त्याला पाणी दे बरं जरा.
जा पहिला पापा पिझ्झा, पापा पी पहिला पाणी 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 पाणी. काय आणलं म्हणून?
उठू दे ना मला, उठा ना उठा ना, 5 वाजल्यापासून.
हा दे. हे बघा
पिऊन टाक सगळं, धर पकड.
शिवाजी महाराज आम्ही बसवलं इथे बघा.
गरम आहे.
वाव.
घोडा वाघ आहे ना?
चप्पल काढ चल.
हा वाघ सोनम वाघ बघ ना.
तोप कुठे ठेवायची? महाराजांच्या जवळ ठेवायची उडवायला.
काय हा तोप ना.
अहो इथं नका ठेवू, थांबा.
अगं काय दाखवतो तुला, परत ठेव ना.
नाही बाहेर ठेवा.
गोला कुठे ठेवायचा?
पडायचं इथून.
इथं इथं.
गोला गोला कुठे आहे?
पूर्ण पी विरांश पाणी तर गरम जरा, गरम पाणी आहे जरा.
पाणी पी आधी तू.
घोडे खाली ठेवता ना?
घर बस घर घशाला.
मावळे शेजारी ठेवा. इथं मावळे ठेवा, बरोबर. हे बघा इथं मावळे ठेवा दोन. हां,
बापरे विराज,
चांगला नाचवतो की.
मग काय
आम्हीच त्याला म्हटलं होतं, त्याला कळू द्यायला म्हणजे नाही का काय असतं.
काय आलं
काय असतं?
हां, आम्ही त्याला मागे म्हटलं होतं
ह्याच?
काहीतरी आलं.
ना,
हे काय आहे? हे कोणाचं आहे?
ते आमचंच आहे.
आम्ही म्हटलं होतं त्याला.
बापरे, वा वा विराज,
अच्छा हे आलं. अगं तुझं आलं आहे हायफनच हे आलं का?
हत्ती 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 कुठे ठेवायचं नाही ना?
हां
थांब, हातात नाही ठेवायचं, असे किल्ल्यावर ठेवतात.
एक्सप्रेस बीच आलं ते.
केला असेल तर नेक्स्ट
हा, असे किल्ल्यावर असतात पाणी.
आ हाती.
हे घेऊन जा ग.
हां
वा वा, कितीला मिळालं पण?
हां, 250ला.
150ला आणलाय.
250. चांगला मिळाला.
आणि मावळे 10 रुपयाला 20 रुपयाला एक.
हो का?
चांगले भेटले मग.
250ला डझन 13.
अरे अरे वा,
चांगला भेटला, चांगला भेटला.
आम्हाला काय, आम्हाला कामाला लावलंस तू.
हां, मस्त भेटला ना.
हा, थांब, चप्पल काढ एक मिनिट बघू.
Thank you.
एक मिनिट. होय, अरे अरे अरे, मला
मस्त मावळे आहेत ना.
बरं थांब देते गरम गरम देऊ का?
हे काय आलं हे?
आणि विरांशला किल्ला आणून घरी आलोय आणि स्वयंपाक बिपाक सगळं केला आणि सासूबाईनं वाढले जेवायला. सकाळपासून काही व्हिडिओ काही काढणं जमलं नाही मला, कारण का माझं ना मी दवाखान्यात जाऊन आले, कशाचा प्रॉब्लेम घसा इतका दुखतोय माझा. 2 ते 3 दिवसापूर्वी गेले होते दवाखान्यात, 3-4 दिवसापूर्वी. त्यांनी त्यावेळेस अंग दुखत होतं, त्यावेळेस त्या गोळ्या दिल्या, कमी झालं, कमी वाटलं. पुन्हा काल अंग दुखत होतं आणि घसा दुखत होता, गिळता येत नव्हतं, असं गिळताना दुखायचं, म्हणून मग ते जाऊन पुन्हा औषध गोळ्या बदलून दिल्यात. आणि त्याच्यामुळे मग सकाळी काय झालं, व्हिडिओ काय काढणं जमलं नाही. तर म्हटलं चला आता संध्याकाळी तर काढूया म्हणून व्हिडिओ बनवला. चला तर आता स्वयंपाक बिपाक सगळं आवरलेलं आहे माझं. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.